नमस्कार मित्रांनो, चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी शपथ घेतली आणि अगदी दुसऱ्या दिवशीच त्यांनी एक अ, भाजपाचे अ, नेते ते म्हणजे नारायण राणे ह्यांना एक झटका देणारी म्हणजे एक निकाल त्यांनी दिला आहे. तो म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्यावेळेस नारायण राणे हे महसूल मंत्री होते, त्यांनी पुण्यातील जे काय कोंढवा भाग आहे त्या ठिकाणी वन विभागाची तीस एकर जमीन हे त्यांनी एका अ, जे काय रिच आणि रिच सोसायटी या- यासाठी बिल्डरला त्यांनी दिली होती आणि तो चुकीचा निर्णय होता आणि तोच अ, निर्णय अ, काही दोन दिवस झाले तो सर्वोच्च न्यायालयाने बदलला आहे. म्हणजे तो जे काय बेकायदेशीररित्या जे महसूल मंत्री असताना, म्हणजेच नारायण राणे हे महसूल मंत्री असताना त्यांनी जी बेकायदेशीरपणे जमीन दिली होती त्या बिल्डरला, ते आता अ, सुप्रीम कोर्टाने सरकारला किंवा वन वन विभागाला न परत देण्याचा निर्णय त्याने घेतला आहे आणि हा सर्वात महत्त्वाचा निकाल आहे. आणि ह्या निकालाने नारायण राणे यांना झटका बसला आहे. आणि हे जे काही त्यांनी बेकायदेशीररित्या त्यांनी जे काही अ, तीस एकर जमीन दिली होती त्या बिल्डरला, ती अगदी इलिगल आहे. नारायण राणे यांना आता बघू कोर्ट काय शिक्षा देते ते किंवा त्यांना काय शिक्षा होईल हे आता येणाऱ्या काही म्हणजे आपल्या दिवसामध्ये समजेल. कारण हे इल्लीगल त्यांनी काम केलं होतं आणि जे काय वन विभागाची जी काय तीस एकर जागा होती ती त्यांनी त्या बिल्डरला दिली होती. दुसरं काय नाही, फक्त भ्रष्टाचारासाठी ह्या सगळ्या गोष्टी ह्या म्हणजे भाजपमध्ये केल्या जातात. आणि कसं आहे, सारखे हे जे काय नारायण राणे हे सारखे बेडकासारखे उड्या मारत असतात, हे केलं ते केलं, सारखं हिंदू मुस्लिम वगैरे ह्या गोष्टीवरती सारखं चर्चा करत असतात. तर मित्रांनो, ही जी काही अ, तीस एकर जमीन होती ती पर्यावरणाच्या रक्षणासाठी खूप महत्त्वाची आहे आणि जे काही निकाल दिला सर्वोच्च न्यायालयाने ते सर्वात एक महत्त्वाचा आहे. आणि तो त्यांनी जे काही शपथविधी घेतल्या घेतल्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशी हा त्यांनी निकाल ज्या- दिला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जे काही अ, तीस एकर जागा होती त्या विरोधामध्ये अनेक अ, म्हणजे जे काही अ, क- सामाजिक कार्यकर्ते होते किंवा जे काही वन विभाग होता त्यांनी वे वेळोवेळी न्यायालयामध्ये त्यांनी म्हणजे चकरा मारल्या होत्या किंवा त्यांनी याचिका दाखल केल्या होत्या ह्या ह्या संदर्भामध्ये. त्याच्यामुळं जे काही अ, काल दोन दिवस झालं हा निकाल जे सुप्रीम कोर्टाने दिला आहे. तर बघू आता नारायण राणे यांना काय शिक्षा होती किंवा काय कोर्ट जा- शिक्षा जाहीर करेल ते आपण बघूच. तर मित्रांनो, हे जे काय निकाल दिला आहे सर्वोच्च न्यायालयाने, हा तुम्हाला म्हणजे ह्याच्याबद्दल काय वाटतं कमेंट करून तुम्ही नक्की तुमचं मत सांगू शकता. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.